मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आजच्या आपल्या छोट्याशा आंबा बागेला आपण भेट देणार आहोत. आजची आपली ही आंबा बाग या ठिकाणी तुम्हाला बत्तीस गुंठेमध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही konkani Ghar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी अशाच नवनवीन प्रॉपर्टीज ह्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या चॅनलच्या ह्या व्हिडिओच्या अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला अधिकृत या ठिकाणी रस्ता उपलब्ध आहे. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी पाहिलात तर तुम्हाला पस्तीस हापूस कलमे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तसेच या ठिकाणी तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये सागवानाची झाडं आणि काही काजूची झाडंही तुम्हाला मिळणार आहेत. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी साधारण पंधरा ते वीस वयोगटातील हापूस कलमे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. सुंदर असा आजचा आपला प्लॉट आहे. वाडी वस्तीपासून साधारण एक पाचशे ते सातशे मीटरच्या अंतरावरती आजची आपली ही आंबा बाग आहे. आजच्या आपल्या आंबा बागेपासून मुंबई गोवा हायवे जर समोर पाहिला तर एकदम जवळ आहे, पण गावातून आपल्याला ह्या बागेकडे फिरून यावं लागतं. त्यासाठी ज ह्या दोन किलोमीटरचा जो अंतर आपल्याला आहे तो बाय रोड या ठिकाणी दोन किलोमीटर अंतर आपल्या प्लॉटपर्यंत हे यावं लागतं. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटवरून आपल्याला मुंबई गोवा हायवे समोर सहजरित्या पाहता येतो. थोड्याच वेळाने तुम्हाला तो मी दाखवेलही. तर आजच्या आपल्या प्लॉटपासून मित्रांनो तुम्ही पाहिलात तर लांजा ही बाजारपेठ साधारण एक बारा ते तेरा किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. म्हणजे तालुक्याची बाजारपेठ ही जवळ आहे. तसेच तुम्ही जर हायवेला बाहेर गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला किराणा माल असेल, पंचक्रोशी जी बाजारपेठ असेल ती तिथे मिळून जाणार आहे. म्हणजेच दैनंदिन जीवनातल्या वस्तू या ठिकाणी तुम्हाला गावातल्या छोट्या बाजारपेठेत या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही अवश्य भेट द्या. आजचा आपला प्लॉट हा बत्तीस गुंठेचा असून स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा, टायटल क्लिअर, वर्ग एकचा सातबारा असणारी आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये काही तुम्हाला मोठ्या गावठी काजूही पाहायला मिळतील. आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी गावठी दगडाचं कंपाऊंड या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेजवळ तुम्ही छोटीशी आंबा काजूची बाग या ठिकाणी पाहत असाल तर नक्कीच तुम्ही ह्या बागेला भेट देऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला तुम्ही पाहिला तर समोर या ठिकाणी आम्ही दाखवत आहोत त्या ठिकाणी हायवे आहे, म्हणजेच समोर जवळ हायवे आहे, फक्त तिथून रोड कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे या ठिकाणी आपल्याला फिरून यावं लागतं. लाईट कनेक्शनही त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते, पण मेन लाईन या ठिकाणी गेली आहे.
या ठिकाणी समोर पाहिलात तर तुम्ही त्या ठिकाणी काही वाहनं जाताना तुम्हाला यामध्ये व्हिडिओमध्ये दिसतील, तिथे हायवे आहे. तर अशा सुंदर लोकेशनला असणाऱ्या प्लॉटला तुम्ही अवश्य भेट द्या. आमच्या व्हॉट्सअप नंबरला येथे कॉल करून तुम्ही आपली बुकिंग निश्चित करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरीव प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.